नमस्कार, गुलमोहरमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माणूस जन्माला आला की बालपण, तारुण्य आणि वृद्धत्व येणारच आहेत. विशेष म्हणजे टप्प्याटप्प्यात हा प्रवास करायचा आहे. त्याच्यामुळे त्या त्या वयाचा आनंद घ्यायला आणि द्यायला शिकलात की आयुष्य सोपं होऊन जातं. कारण शेवटी स्वतःचा प्रवास स्वतःलाच अनुभवायचा आहे. त्याच्यामुळे आजच्या कवितेतून आपण मानवाचा जीवन प्रवास ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे जीवनसफर. अंगणात खेळता खेळता नकळत बालपण गेलं, हळूच डोकावून तारुण्य आलं. तिची वाट पाहता पाहता तेही सरून गेलं. नाही नाही म्हणता संसार उभा राहिला, हसत्या खेळत्या गोकुळात सारा क्षीण निवळला. अनुभवांचा खजिना घेऊन वृद्धत्व आले. नातवंडांसंगे गोष्टीची मैफल हवी होती, पण ना नातवंडे होती ना गोकुळ राहिले होते. सारेजण आपल्याच विश्वात रममाण. आता गावाकडची वाट खुणवू लागली, मातीची ओढ आपली भासू लागली. आठवणींची शिदोरी घेऊन केली जीवनसफर. शेवटी स्वतःलाच व्हावे लागले स्वतःचे हमसफर. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.